शिवहरी
धीर धीर या धीर धीर या धीर रा दी या री हरी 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 हरी.
प्रथमतः ज्या ठक्षण भाऊनं एवढ्या कार्यक्रमाचं नियोजन केलं, उपस्थित सर्वांच्या वतीनं गुणीराज हैबत्ती बाबांच्या चरणी नतमस्तक होऊन विनंती करतो, या परिवारातलं प्रत्येक माणसाचं जीवन प्रापंचिक जीवन मांगल्य करा, प्रत्येकाला उत्तम आरोग्य दीर्घायुष्य लाभू द्या. तुमच्या नामाची भक्तीची सेवेची गोडी प्रत्येकाच्या हृदयामध्ये अविरत वास्तव्य करू द्या. आणि विशेष करून ठक्षण भाऊ छत्रपतींना जसं खिंड अडवणारा बाजीराव होता, तसं आमच्या ठक्षण भाऊला मिळालेले मास्तर यांची भूमिका त्या पद्धतीची आहे, कारण ते व्यक्तिमत्वच वेगळं आहे. लीन नम्र आणि सरस्वतीचं वरदान लाभलेलं व्यक्तिमत्व असो. गुरुपद धरवा प्रियमाना, गुरुपद धरवा प्रियमाना, सेवक रवी की वरमाना, सत्य वागवान धर्मान तन्मन धन अर्पण काया अर्पण काया अर्पण काया अर्पण काया. अहरणिशी अहरणिशी स्मरावे तया स्मरावे,
दया या राया राया दाजी रती ती रती ती रामा दाजी रती रता चल रे हरी हरी
काम क्रोधादी विकार, काम क्रोधादी विकार याचा करावा धिकार, सांगेल पुढील प्रकार.
वरा ढोल्या
शांती क्षमा असावी दया, असावी दया, असावी दया.
बोले
अज्ञान अज्ञान जाईल.
या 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 दाई ला या या राया राया दाजी रदी रदी रामदाजी रदी राजी चल रे हरी हरी
सद्गुरु कल्पतरू हृदय करीनाथ.
वरे बाबा
आ सद्गुरु कल्पतरू हृदय करीनाथ, घेऊन जाईल एकांतात वरद मस्तकी हात. ठेविता सद्गुरु राया, सद्गुरु राया, सद्गुरु राया. अरूप रूप अरूप रूप होय यकमाया.
वैया कमाया या राया राया दाजी रदी रदी दी राया दाजी रदी राजा चल रे हरी हरी
आजाने अशा ठाई साधील स्वहित गेले विरून द्वैत राहिले उपाधी रहित जन्म मृत्यू चुकला तयार. केली जागा केली जागा अमर राहावया.
अमर रामाया या राया राया दाजी रदी रदी दी रामदाजी रदी राजी चल रे हरी हरी
आ सद्गुरु सखाराम महाराज ज्ञानी, श्री सद्गुरु सखाराम महाराज ज्ञानी, शुद्ध सत्वाचे कोणी ज्ञान दिलं त्यांनी करी जडन गंगाराम राया, गंगाराम राया, गंगाराम राया. बाबू गातो बाबू गातो सभे.
टाया सभ्याच्या टाया या राया राया दाजी रदी रदी रामदाजी रदी रदा ते चल रे हरी हरी.
खूप चांगला वाजवतो तो मुलगा, पण थाप थाप ठेकालाही चांगला आहे, पण तडा आम्हाला तडाख्याची सवय आहे.
ठेपा ठेपा हा बसा सर्व भाऊ बसू दे त्यांना, मस्त वाजतोय तो.
मग शास्त्रीय संगीत आहे, पण इथं धनगराची थाप लागते ना. प्रत्येक समोरचा व्यक्ती हा तोला मोलाची व्यक्ती आहे.
म्हणून कोणाचंही व्यक्तिशः नामोल्लेख न करता ज्या पद्धतीनं या ठिकाणी विषय सांगितला, आमच्या काकाश्रींना सांगितलं स्वरूपाची कविता, आता मागं सरू नका.
या
आणि म्हणून दोनाचे एक केले गुरुन,
वारा ढोल्या
दोनाचे एक केले गुरुन, स्वरूप दाखवले दाखवले स्वरूप दाखवले. दोनाचं एक, जीवाचं जीवपण जाऊन शिवाचं शिवपण ज्यांनी प्राप्त करून दिलं त्याला म्हणतात दोनाचं एक. जीव आणि शिव, जीव शिवातून ज्यांनी वजा केला, दोनाचं एक केलं गुरुन स्वरूप दाखवले, माझी वस्तू मज भेटवली द्वैत निघून गेले. आहा माझी वस्तू मज भेटवली द्वैत निघून गे. आज तुला सूक्ष्म ना कारण महाकारणात नेले, महाकारणात नेले. स्थूल सूक्ष्म कारण आणि महाकारण चार अवस्था, अर्थात जागृती, स्वप्न, सुसुप्ती आणि तुर्या.
शबास.
स्थूल सूक्ष्म कारण महाकारणात नेले, नऊ तास दिली राजा ब्रह्मर गुंफेत बसवले. आ नऊ तास दिली राजा ब्रह्मर गुंफेत बसावा.
नव इंद्रिय आणि दशम द्वारा सहित नऊ दहाच दिली राजा, निस्त्या नऊला नाही, दशमद्वारा सहित दिली रजा.
शाबास.
भ्रमर गुंफेत बसवले. चौदा बावन्न बहात्तर चौसष्ट, चौदा घाटीच्या खालचे सात आणि घाटीच्या वरचे सात, चौदा चक्र, बावन्न मातृका, चौसष्ट कला आणि बहात्तर हजार नाड्या.
वा.
चौदा बावन्न बहात्तर चौसष्ट किरण भिरकावले, किरण भिरकावले. एकवीस हजार सहाशे जप हे अजपात झाले. आ एकवीस हजार सहाशे जप अजपात. अजप अजप जपने उलट प्राणाचा, तेथे मनाचा निर्धार असे. म्हणून एकवीस हजार सहाशे जप अजपात झाले. अजप दोनाचे एक केले, गुरुन स्वरूप दाखवले, माझी वस्तू मज भेटवली, द्वैत निघून गेले.
वा.
पाच देह मिळून त्वंपद जीव याशी म्हणती. स्थूल सूक्ष्म कारण, महाकारण आणि अतिकारण, पाच देह मिळून एक पद त्वंपद, तीन पद त्वंपद, तत्पद आणि आशीपद. त्वंपद म्हणजे जीव, तत्पद म्हणजे माया आणि आशीपद म्हणजे ब्रह्म. मास्तर थोडं इकडे या ना, तुम्ही तिकडे बरे नाही दिसत, या इकडे. तुमच्यावर लय जीव आहे माझा मापाच्या बाहेर, या.
या.
पाच देह मिळून त्वंपद जीव याशी म्हणती, कल्पना विद्या जीव कल्पना अंती नसून जाती. पुढे तत्पदाची दाखवली सद्गुरुना युक्ती, सद्गुरुना युक्ती.
शाबास.
पाच तत्व तीन गुण सरले विश्वरूप नीती.
माझ्या हरे रामा या
ए पाच तत्व तीन गुण सरले विश्वरूपनीती.
बाजारी रामा या बाजारामा या या रामा
हा तीन ताळ आणि सप्त पाताळ,
शबास
तीन ताळ सप्त पाताळ विश्वरूपात दिसले, विश्वरूपात दिसले दिसले. आशी अनंत विश्वरूप निर्गुण पुरुषानं रचले.
बाजारी रामा या बाजारामा या या रामा रे रे
ए आशी अनंत विश्वरूप निर्गुण पुरुषानं रचले. काव्य रचना आत्मज्ञानी गणपत बाबांची आहे. अखंड जग भगवान श्रीकृष्णानं अर्जुनाला विश्वरूप दाखवलं.
वा
भगवान श्रीकृष्णानं अर्जुनाला विश्वरूप दाखवलं. त्या विश्वरूपाचा अर्थ जग काय करीत असेल तो करील. मग नद्या दाखवल्या का, डोंगर दाखवलं का, सूर्य दाखवला का, चंद्र दाखवला का, ब्रह्मांड दाखवलं, पण जे सद्गुरूनं शिष्याला दाखवलेलं विश्वरूप, विश्वरूप म्हणजे जग नाही, विश्वरूप म्हणजे दगड धोंड माती नाही, याला विश्वरूप म्हटलेले आहे. आणि ते फक्त या जगात सद्गुरू शिष्याला दाखवतात. आणि म्हणून आत्मज्ञानी गणपत बाबा या ठिकाणी लिहितात, असे अनंत विश्वरूप एकच नाही, ते सद्गुरू शिष्याला दाखवतात.
या
आणि ज्या वेळेला सद्गुरू शिष्याला अशा पद्धतीचं विश्वरूप दाखवतात काकाश्री, आणि ज्यांनी ते पाहिलंय त्यांची नोंद इतिहासानं ठेवलेली आहे.
शबास या
इतिहासानं नोंद कोणाची ठेवली नाही, इतिहासानं नोंद ज्यांनी विश्वरूप पाहिलं त्यांची ठेवली. असे विश्वरूप कोणी कुणाला दाखवलं? निवृत्तीरायानं माऊलीला, बाबाजी चैतन्यानं तुकाराम महाराजाला, जनार्दन स्वामीनं नाथ बाबाला. म्हणून माग कीर्ती राहिली, नाही तर आली को कोटून कोटीन रडावा कोणासाठी? आणि म्हणून आत्मज्ञानी गणपत बाबा ठोस पुरावा सांगतात, असे अनंत विश्वरूप निर्गुण पुरुषानं रचले. निर्गुण पुरुष सच्चिदानंद,
ए वारा ढोल्या
निर्गुण पुरुष सच्चिदानंद, तयापासून झाला निबंध, तयापासून झाला निबंध निबंध.
बरे बरे
एकाचे अनंत व्हावे याला म्हणती तत्पद.
माझ्या हरे रामा या
ए एकाचे अनंत व्हावे याला म्हणती. पुढे अशी पद ब्रह्म दाखविला.
या
मेजर साहेबा, पुढे अशी पद ब्रह्म दाखविला, पटवला भेद, पटवला भेद भेद.
वा
सद्गुरु बोलले तिन्ही पदाचा स्वयंनाद. आ सद्गुरु बोलले तिन्ही पदाचा स्वयंनाद. तोमपद जीव तत्पद मायान अशी पद ब्रह्म.
शबास
आणि या ठिकाणी म्हटलं सद्गुरु बोलले तिन्ही पदाचा स्वयंनाद, तिन्ही पदाचा स्वयंनाद. पारक पद चौथ गुरुमुख,
अय्या वाऱ्या बाधे
पारक पद चौथ गुरुमुख. गुरुन ठसवले, गुरुने ठसवले.
वा
गुरुमुख विमान अनुभव पंखा, सत्य विचार शिका झिनानाद.
या
आत्मज्ञानी गणपत बाबानं त्यांनी केलेलं जी रचना आहे त्या रचनेला हेडिंग दिलं अविनाश पारक पद. आणि म्हणून या ठिकाणी म्हटलं गुरुमुख. गुरुमुख म्हणजे काय? गुरुचा चेहरा नाही बघायची, गुरुची प्रतिमा नाही पाहायची. गुरुमुख ज्याला कळलं, गुरुमुखातून निघालेली जी वाणी आहे, ती वाणी विश्वाची निर्मिती जिथून झाली. कारण हे भेदिक गाणं इतकं सोपं नाही, कारण महाराष्ट्रामध्ये या शाहिरांना कोणी म्हणत असन पोट भरतेत, पोटासाठी करतेत. अरे बाबा, ही मंडळी किती काट्या कुप्याटीतून प्रवास करते तुम्हाला काय माहिती आहे?
वा.
याला घासावं लागतंय, घासावं लागतंय, घास घासून शाहीर तयार होतो. याला तपस्या करावा लागते, वाचावं लागतंय, पाहावं लागतंय, अनुभवावं लागतंय. कारण हा मेवा काही मोकार मिळत नाही, कोणालाही मिळत नाही. आणि म्हणून पारक पद चौथ गुरुमुख, गुरुन ठसवले, गुरुने ठसवले, आनंद ब्रह्मांड होती जाती, द्वैत निघून गेले. दोनाचे एक केले गुरुन स्वरूप दाखवले. पारक पद सदा अविनाशी, अविनाशी, ज्याचा नाश होत नाही, ज्याला उपाधी नाही.
वा
मगाच तुमच्या भाषेत ज्याला उपाधी नाही, जे अचळ, अमळ, आढळ, निराकार, निर्गुण, अव्यक्त, अविनाशी, ज्याला चळ नाही, ज्याला मळ नाही, ज्याला ढळ नाही, ज्याला आकार नाही, ज्याला गुण नाही, वैखरी वाचेने ज्याचं वर्णन पूर्ण होऊ शकत नाही, अविनाशी ज्याचा नाश होत नाही, जी वस्तू शस्त्रानं तुटत नाही, अग्नी जळत नाही, पाण्यात बुडत नाही, वाऱ्यात वाहत नाही, हातात धरता येत नाही, लांब जात नाही आणि हृदयातही मात नाही, आत बाहेर असून जो दिसतच नाही आणि जवळच असून ज्याला धरताच येत नाही,
वा
ती वस्तू तुमच्या माझ्याजवळ नुसती तुमच्या माझ्याजवळ नाही, विश्वव्यापक आहे.
शाबास.
जेथे जातो तेथे तो माझा सांगात. आणि तुमच्या पायाची शपथ घेऊन सांगतो, तुम्हाला मला मिळणारा श्वास एवढी तुमची माझी जागिरी आहे आणि बाकी सगळी फुगिरी आहे.
वा
आणि त्या श्वासात नाम आहे, नाम नाम श्वासात आहे आणि नाव वाचेत आहे.
वा
म्हणून नामदेवराय अभंगवाणीमध्ये लिहितात, नका म्हणून नाही नाही देव आहे सर्वा ठाई, अशी जागा कोठे नाही, अशी जागा कोठे नाही जेथे माझा देव नाही.
बोले
अशी जागा कोठे नाही जेथे माझा देव नाही. देव आहे सर्व चराचरात, देव आहे सर्व चराचरात. पांडुरंग वास करतो माझ्या हृदयात, पांडुरंग वास करतो माझ्या हृदयात, पांडुरंग
पांडुरंग वास करतो माझ्या हृदयात, पांडुरंग वास करतो माझ्या हृदयात, पांडुरंग वास करतो माझ्या हृदयात,
पांडुरंग आ पांडुरंग वास करतो माझ्या हृदयात, पांडुरंग वास करतो माझ्या हृदयात, पांडुरंग
वास करतो माझ्या हृदयात, पांडुरंग वास करतो माझ्या हृदयात, पांडुरंग वास करतो माझ्या हृदयात.
प्राण्या तू शोधून पाहे, प्राण्या तू शोधून पाहे, भाव तसा देव आहे. प्राण्या तू शोधून पाहे, भाव तसा देव आहे, मनी नाही भाव त्या भक्तीमध्ये सारे काय, मनी नाही भाव त्या भक्तीमध्ये सारे काय.
वा ये
ए नामा म्हणे शोधून पाहे, नामा म्हणे शोधून पाहे, नामा म्हणे शोधून पाहे प्रभू चरणात पांडुरंग वास करतो माझ्या हृदयात.
शबास.
आणि म्हणून आत्मज्ञानी गणपतबा लिहितात, असे अनंत विश्वरूप निर्गुण पुरुषान रचले. निर्गुण पुरुष सच्चिदानंद तयापासून झाला अभंग, पासून झाला अभंग अभंग. ने निर्गुण पुरुष सच्चिदानंद तयापासून झाला निबंध, पासून झाला निबंध निबंध.
हा
निबंध म्हणजे इतिहास. एकाचे अनंत व्हावे याला म्हणती पद. पुढे अशी पद ब्रह्म दाखविला पटविला भेद. सद्गुरु बोलले तिन्ही पदाचा स्वयंनाद पारक पद. चौथ गुरुमुख गुरु न ठसवले, अनंत ब्रह्मांड होती जाती द्वैत निघून गेले. पारक पद सदा अविनाशी प्रकाश पवित्र, प्रकाश पवित्र, आचळ आम्हाला आढळ अविनाश स्वरूप स्वतंत्र. ए अचळ आम्हाला आढळ अविनाश स्वरूप स्वतंत्र. आ येणे जाणे ना फेरा चुकला, येणे जाणे फेरा चुकला. असे सद्गुरूचे क्षेत्र, असे सद्गुरूचे क्षेत्र गुरु वाचून कळणार नाही अनुभव तंत्र.
गुरु वाचून कळणार नाही अनुभव तंत्र, म्हणून ज्यानं त्यानं आपापल्या सद्गुरूला शोधावा. मात्र सद्गुरू करताना त्याची पारख करा नीट, नाही तर नुसता त्याच्या टांगड्यावर माथा टाकू नका.
वा
आधी त्याला नीट वळखा, नाही तर दिवस व्हायला जाते. सत्यगुरु राये कृपा मज केली, निज वस्तू दाखवली माझी मज.
वा
आणि म्हणून गुरु भीमराज गणपत आत्मज्ञानी, गुरु भीमराज गणपत आत्मज्ञानी,
बरे बरे
स्वयंस्वरूपी मुरले, स्वयंस्वरूपी मुरले मुरले, सव्वा देह होऊन राहिले महासुख झाले. ए सव्वा देह होऊन राहिले महासुख, आ दोनाचे एक केले गुरुना स्वरूप दाखवले. माझी वस्तू माझा भेटवली द्वैता निघुना. आणि या ठिकाणी मी छंदा भंग न घेता या ठिकाणी मी पाचारण.